संतोष देशमुख हत्याकांडमध्ये वाल्मिक कराडसह इतर जे आठ आरोपी आहेत त्यांच्यावर आज आरोपपत्र दाखल करणार होते. चौदाशे पानाची चार्जशीटमध्ये नेमकं काय दाखल केलं आहे हे आता थोड्याच वेळात उलगडेल आणि यामध्ये खंडणीपासून ते हत्या झाल्यापर्यंत आणि त्यानंतर कुणी यांना वाचवण्यामध्ये मदत केली, या आरोपींना आर्थिक मदत कुणी दिली, या सर्व गोष्टींचा उलगडा होणार आहे. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केल्यानंतर वेगवान हालचाली होत आहे असंही बोललं जात आहे. त्यामुळे लवकरच या चौदाशे पानी आरोपपत्रामध्ये काय काय आरोप वाल्मिक कराड व त्याच्या टोळीवर ठेवले आहेत हे लवकरच उलगडेल. त्यावरूनच संतोष देशमुख यांना न्याय भेटेल की नाही भेटेल आणि पोलिसांनी कसा तपास केला आहे हेही जनतेला समजेल. काय वाटते तुम्हाला, योग्य आरोपपत्र चार्जशीटमध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीवर दाखल होईल की नाही होणार? कमेंट करा.